कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. पंधरा ते अठरा मे या कालावधीत रत्नागिरी जिल्ह्यात येलो अलर्ट, नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन. मंतरलेल्या विटा विहिरीत गावकरी तणावात. साळाव ताडगाव प्रकरणातील आरोपी पोलिसांच्या ताब्यात. ॲडव्होकेट मोहितेंनी त्या विहिरीची केली पाहणी. महाड तालुक्यात ओव्हरलोड कोळसा वाहतूक, कोळशाची ओव्हरलोड वाहतूक कोणाच्या आशीर्वादानं, वाहन चालकांमधून उपस्थित केला जातोय सवाल. आणि ऐरोलीमधील इच्छापूर्ती गणेश मंदिर वाचवण्याचा शिवसेनेचा निर्धार, मंदिराला धोका निर्माण झाल्यास गोळ्या खायला तयार, शिंदे गटाच्या विजय चौगुले यांनी दिला इशारा. पाहुयात सविस्तर वृत्त. प्रादेशिक हवामान विभाग मुंबई यांच्याकडून प्राप्त माहितीनुसार जिल्ह्यात पंधरा मे ते अठरा मे दोन हजार पंचवीस या कालावधीत येलो अलर्ट देण्यात आला आहे. जिल्ह्यात गडगडाट होऊन हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची, वीज चमकण्याची व ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रतितास वेगानं वारे वाहण्याची शक्यता आहे. हवामानाची माहिती भारतीय हवामान खात्याच्या संकेतस्थळावरून घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत. कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, अफवा पसरवू नका. कुठल्याही मिळालेल्या माहितीची खात्री करून अधिकृत सूत्रांकडून खात्री करून घ्या किंवा जिल्हा नियंत्रण कक्ष, पोलीस हेल्पलाईन क्रमांक एकशे बारावर संपर्क करा. हवामान विभागाकडून दिलेल्या इशाऱ्याच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी आपल्या जीवित आणि मालमत्तेची काळजी घ्या असे आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी केले. पंधरा ते अठरा मे या कालावधीत नागरिकांनी दक्षता घेण्याचे आवाहन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणामार्फत करण्यात येत आहे. वीज चमकत असताना संगणक, टीव्ही इत्यादी विद्युत उपकरणे बंद ठेवून स्रोतांपासून अलग करून ठेवावीत. दूरध्वनी, भ्रमणध्वनीचा वापर टाळावा. वीज चमकत असताना नागरिकांनी घराबाहेर पडू नये. घराबाहेर असल्यास सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्यावा. विजेच्या खांबापासून लांब राहावे. वीज चमकत असताना उंच झाडाखाली आश्रयास थांबू नये. वीज चमकत असताना एखाद्या मोकळ्या परिसरात असल्यास गुडघ्यामध्ये डोके घालून वाकून बसावे. धातूच्या वस्तू दूर ठेवाव्यात. वीज पडण्याची पूर्वसूचना मिळण्याकरिता आपल्या मोबाईलवर दामिनी ॲप डाउनलोड करून घ्यावे. पाऊस पडत असताना वीज चमकल्यास नागरिकांनी झाडाखाली उभे राहू नये, मोबाईलवर संभाषण करू नये आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंपासून दूर राहावे. अशा परिस्थितीत पक्के घर किंवा इमारतीत आसरा घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात गडगडाटासह मुसळधार पावसाला जोरदार सुरुवात झाली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी शहराला मुसळधार पावसानं आज भर दुपारी झोडपून काढलाय. ढगांच्या गडगडाटासह दुपारी सावंतवाडीत पावसाला सुरुवात झाल्यानं व्यापाऱ्यांसह सर्वसामान्य माणसांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेले दोन दिवस मान्सूनपूर्व पावसाची चाहूल सुरू झाली होती. आज सावंतवाडी शहरात ढगाळ वातावरण पाहायला मिळालंय. दुपारी पावणे दोन वाजता सावंतवाडी शहरात ढगांच्या गडगडाटासह पावसाला जोरदार सुरुवात झाली. पावसाच्या मान्सूनपूर्व पावसानं सर्वसामान्यांना उकाड्यापासून थोडासा दिलासा मिळाला आहे. सावंतवाडी शहराला पाणी टंचाईचा फटका बसत असताना हा पाऊस थोडासा दिलासा देऊन जातोय. सध्या सावंतवाडी शहरात जोरदार पाऊस बरसला असून त्यामुळे आंबा पीक धोक्यात येण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. रत्नागिरीतील मिरकरवाडा बंदरातील जेटींवर चुकीच्या पद्धतीनं साकारून ठेवलेल्या नौका पोलीस बंदोबस्तात मत्स्य व्यवसाय विभागाकडून हलवण्यात आल्या. जेटीवर साकारलेल्या नौका मासेमारी करून येणाऱ्या नौकांना अडथळा होणार नाही अशा पद्धतीनं उभ्या करून ठेवण्यासाठी नौका मालकांकडून सहकार्य न मिळाल्यास त्या मालकांवर फौजदारी कारवाई करण्यात येणार आहे. त्याचबरोबर त्या नौकांच्या मासेमारी परवान्याचे नूतनीकरण करायचे नाही, तसेच शासनाकडून डिझेल परताव्यासारखे लाभ मिळवू द्यायचे नाहीत असे नियोजन करण्यात आले आहे. पावसाळी मासेमारी बंदी एकतीस मे पासून सुरू होते. या बंदीपूर्वीच दहा मे पासून काही मालकांनी आपल्या मच्छीमार नौका मिरकरवाडा बंदरातील विविध जेटींवर साकारून ठेवल्या. पावसापूर्वी संरक्षण व्हावे यासाठी त्या नौकांवर प्लास्टिक कापड आच्छादून बांधून ठेवण्यात आलंय. अशा पद्धतीनं साकारून ठेवलेल्या नौकांमुळे समुद्रात मासेमारी करून परतलेल्या नौकांना अडथळा निर्माण झालाय. मासेमारी करून आलेल्या नौकांमधील मासळी जेटीवर उतरवताना गैरसोय होत आहे. या संदर्भात मिरकरवाडा प्राधिकरणाकडे तक्रारी दाखल झाल्यानंतर साकारून ठेवलेल्या नौका मालकांना नोटीस देऊन नौका काढून घेण्यास कळवण्यात आलंय. सध्या मासेमारी हंगामाच्या शेवटच्या टप्प्यात जास्तीत जास्त मासेमारी करण्याचा मच्छीमारांचा बेत होता. मात्र निसर्गाच्या अवकृपेमुळे त्यावर पाणी पडलंय. अवकाळी पाऊस आणि जोरदार वाऱ्यामुळे खोल समुद्रात मासेमारीसाठी गेलेल्या नौका परत फिरल्या असून शेकडो नौका किनाऱ्यावर विसावल्या. यंदा हंगाम संपण्यापूर्वीच नौका नांगरून ठेवण्याची वेळ मच्छीमारांवर आली आहे. हंगामातील शेवटचे दिवस महत्त्वाचे असतात. या काळात जास्तीत जास्त मासळी पकडून हंगामातील नफा वाढवण्याचा मच्छीमारांचा प्रयत्न असतो. यावेळी तसाच मानस मच्छीमारांचा होता. शेवटच्या टप्प्यासाठी आठ हजार किलोलीटर इतका डिझेल कोटा देखील मंजूर झालाय. त्यामुळे मच्छीमारांच्या आशा अधिक पल्लवित झाल्या होत्या, परंतु वादळी हवामानामुळे मच्छीमारांचे शेवटचे तीन आठवडे फुकट जाणार आहेत. मत्स्य व्यवसाय विभागानं याबाबतचे आदेश जारी केले आहेत. कोकण किनारपट्टीवर एक जून ते एकतीस जुलै या कालावधीत खोल समुद्रात मासेमारी करण्यावर बंदी असते. हवामान विभागानं वादळाची सूचना दिल्यानंतर काही मच्छीमारांनी मासेमारीस जाण्यास टाळले आहे. वादळी वाऱ्यामुळे अलिबाग, साखर, आक्षी, बोडणी येथील नौका भरकटल्या होत्या, तर काहींचं नुकसान देखील झालं होतं. पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ ऑपरेशन सिंदूर ही मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेतील देशातील सैन्याच्या उत्कृष्ट कामगिरीच्या सन्मानार्थ शनिवारी सतरा मे रोजी सायंकाळी साडेपाच वाजता रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर ते जयस्तंभ मार्गावर तिरंगा रॅली काढण्यात येणार आहे. या रॅलीमध्ये नागरिकांनी स्वयंस्फूर्तीनं मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी केलं आहे. या रॅलीच्या नियोजनासंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात बैठक संपन्न झाली. या बैठकीला अपर जिल्हाधिकारी भाऊसाहेब गलांडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राजवर्धन करपे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल देसाई, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आठल्ये, माजी नगराध्यक्ष राहुल पंडित, बंड्या साळवी आदी उपस्थित होते. मारुती मंदिर सर्कलमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या रॅलीचा प्रारंभ होणार आहे. जयस्तंभ येथे पुष्पचक्र अर्पण करून रॅलीची सांगता होईल. रॅलीच्या नियोजनासंदर्भात विविध विभागांनी करावयाच्या कामकाजाबद्दल यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधितांना सूचना दिल्या आहेत. विविध शासकीय विभागांचे अधिकारी आणि राजकीय पक्षांचे प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित होते. भारत पाकिस्तान दरम्यान वाढलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर देशात सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. त्यानुसार नवी मुंबई पोलिसांनी देखील सुरक्षेच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. नवी मुंबई शहराच्या हद्दीत पंधरा दिवसांसाठी ड्रोन उडवण्यावर बंदी घालण्यात आली आहे. ही बंदी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून लागू करण्यात आली असून ड्रोन उडवणाऱ्यांवर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती नवी मुंबईचे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी दिली आहे. सध्या भारत पाकिस्तान दरम्यानच्या तणावाची परिस्थिती पार्श्वभूमी लक्षात घेऊन नवी मुंबई शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खबरदारी म्हणून पंधरा दिवसांची ड्रोन उडवण्यावर बंदी घालण्यात आली आहे. जर कोणी या बंदीचे उल्लंघन करत असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.
नुकतंच असलेलं भारत पाकिस्तान जे युद्ध आहे त्या दरम्यान आपण बघितलं की ड्रोन्स आणि अनमॅन्ड एरियल व्हेकल्सचा खूप मोठ्या प्रमाणात वापर झालेला आहे. आपल्या इथे पण काही सिटिझन्समध्ये अशा स्वरूपाची घबराट निदर्शनास आलेली आहे की लोकांना काही विमानं, जी कमर्शियल विमानं पण आहेत ती त्या ती पण ड्रोन्स असल्याचा भास वाटत होता. तर ह्या पार्श्वभूमीवर आपण नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या संपूर्ण परिसरामध्ये येत्या पंधरा दिवस सुरुवातीला ड्रोन्स किंवा यू ए व्हीजवर संपूर्ण बंदी घातलेली आहे. परिस्थिती बघून ती एक्सटेंड करायचं की नाही ठरवण्यात येईल.
त्याच्यावर काय होणार?
जर कारवाई जर आपल्याला अशा स्वरूपाचं कोणीही ड्रोन किंवा U A V without permission जर उडवताना दिसलं तर त्याच्यावर ॲप्रोप्रिएट आपले जे बी एन एस कलम आहे, बी एन एसच्या अंतर्गत योग्य कलमान्वये त्याच्यापासून होणारं संभाव्य नुकसान, क्षती ह्याचं असेसमेंट करून ॲप्रोप्रिएट कारवाई करण्यात येईल.
रायगड जिल्ह्यातल्या महाड औद्योगिक क्षेत्रांमध्ये मोठ्या प्रमाणात लागणारा दगडी कोळसा अवजड वाहनांमधून ओव्हरलोड वाहतूक करत कंपन्यांना पुरवठा केला जातोय. या वाहनातून हा कोळसा आणला जातोय. त्या वाहनांच्या मूळ आकारात बदल करून वाहतूक केली जात असली तरी रस्त्यावर उभ्या असलेल्या परिवहन आणि पोलीस प्रशासनाला ही धोकादायक वाहतूक दिसत का नाही असा प्रश्न उपस्थित होतोय.
महामार्ग वाहतूक पोलिसांचे अनेक तपासणी नाके आहेत. या ठिकाणी अन्य वाहनांची तसेच छोट्या कार, प्रवासी वाहतूक करणाऱ्या बसेस, मोटारसायकल स्वारांना थांबवून तपासणी केली जाते. यामध्ये प्रवासी तसेच वाहन चालकांचा वेळ आणि पैसा देखील वाया जातो. या दरम्यान कोळसा वाहतूक करणाऱ्या वाहनांना मात्र रेड कार्पेट टाकलं जात आहे. या अवजड वाहनांना का सूट दिली जाते असा प्रश्न वाहन चालक विचारतात. अलिबाग तालुक्यातील साळाव आणि ताडगावमधील विहिरीत काही व्यक्तींनी संशयास्पद काहीतरी टाकलं, त्यामुळे सुरुवातीला गावकऱ्यांना विष टाकल्याचा संशय आला आणि हे प्रकरण पोलिसांकडे गेलं. मुरुडमधील साळाव, ताडगाव आणि चोरडे गावातील सार्वजनिक विहिरीत कोणीतरी काही वस्तू टाकतोय असं ग्रामस्थांनी पाहिलं. त्याचप्रमाणे ताडगावमध्ये देखील एक महिला आणि पुरुष विहिरीत काहीतरी टाकत आहेत असं दिसलं. त्यानंतर ग्रामस्थांनी त्यांना थांबवून या संदर्भात विचारणा केली. संशयास्पद गोष्ट आढळल्यानं हे प्रकरण नंतर रायगड येथील रेवदंडा पोलीस ठाण्यात गेलं आणि यात अंधश्रद्धेतून हा प्रकार झाल्याचं समोर आलंय. दरम्यान रविवारी रात्री सव्वा नऊच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला होता. खान दाम्पत्याला सोमवारी मुरुड येथील न्यायालयात हजर करण्यात आलं असता न्यायालयानं त्यांना पंधरा मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान घडलेल्या या प्रकारानंतर ॲडव्होकेट महेश मोहिते यांनी ग्रामस्थांसोबत जाऊन विहिरीची पाहणी केली. विहिरीमध्ये भोंदूबाबाच्या सांगण्यावरून टाकलेल्या विटा बाहेर काढण्यात आल्यात. पुढे असा कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी पोलिसांनी सतर्क राहण्याचं आवाहन ॲडव्होकेट महेश मोहिते यांनी केलं आहे.
काही दिवसापूर्वी मुरुड तालुक्यातल्या साळावपासनं तळेखारपर्यंत असलेल्या ज्या रस्त्यालगतच्या विहिरी आहेत त्या विहिरीमध्ये एका मुस्लिम दाम्पत्याने तंत्रमंत्र विद्येच्या आधारे काही विटा ज्या आहेत त्या विटा विहिरीमध्ये टाकल्या. युद्धजन्य परिस्थितीमध्ये लोकांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरचा असंतोष त्या निमित्ताने निर्माण झाला होता. खूप मोठ्या प्रमाणावरचे गैरसमज निर्माण झाले होते आणि त्या सगळ्या गैरसमजांच्या पार्श्वभूमीवरती या मुस्लिम दाम्पत्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल व्हावा म्हणून संपूर्ण त्या विभागातली जनता जी आहे ती जनता रस्त्यावरती उतरली होती. मी सुद्धा त्या ठिकाणी या लोकांच्या बरोबर त्यांना सहकार्य करण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचलो होतो आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की पोलीस यंत्रणेने अतिशय सकारात्मक भूमिका घेऊन ज्या पद्धतीने लोकांची मागणी होती त्या पद्धतीने त्या दोन्ही मुस्लिम दाम्पत्यावर त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला. आमची मागणी अशी होती की त्या मुस्लिम दाम्पत्याने ज्या कोणी तांत्रिक मांत्रिकाकडून कुठल्या बाबाकडून तो सल्ला घेतला होता आणि त्या विटा मंत्रावून विहिरींमध्ये टाकल्या होत्या, त्या विटा टाकणाऱ्या किंवा तो सल्ला देणारा मांत्रिक जो आहे त्याला सुद्धा ताब्यात घ्यावा, त्याच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल करावा.
आज या तिघांवरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि गेले पाच दिवस पोलीस कोठडीमध्ये हे तीनही आरोपी हे त्या ठिकाणी आहेत. लोकांमध्ये संशयाचं वातावरण निर्माण झाल्यानंतर आपण त्या विहिरीतलं पाणी प्यावं की पिऊ नये ही सुद्धा शंका लोकांच्या मनामध्ये त्या ठिकाणी निर्माण झाली होती. मी स्वतःहून त्या विहिरीची पाहणी केली. त्या विहिरीमध्ये पंपाच्या साहाय्यानं त्या सगळ्या विहिरी या उपसून काढल्या. त्याच्यातली घाण असेल, त्याच्यामध्ये टाकलेल्या विटा असतील, त्यासुद्धा त्या ठिकाणी आम्ही विहिरीतून बाहेर काढल्या आणि पोलिसांच्या ताब्यात दिल्या. आज या विभागामध्ये पाण्याची जी दुरावस्था विहिरींचं पाणी उपसल्यामुळे निर्माण झाली होती, त्या ठिकाणी सुद्धा टँकरने पाणी पुरवठा करून लोकांना तात्पुरत्या स्वरूप का होईना पण दिलासा देण्याचं काम हे निश्चितपणाने आम्ही सगळ्यांनीच मिळून केलं.
रत्नागिरी शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या शीळ धरणात गतवर्षीच्या तुलनेत एकशे पन्नास दशलक्ष घनमीटर पाणीसाठा जास्त आहे. उपलब्ध पाणीसाठा दहा जूनपर्यंत पुरेल इतका आहे. मात्र उच्चतम तापमानामुळे पाण्याचे बाष्पीभवन झपाट्यानं होत आहे. नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी सध्या तरी आठवड्यातून एकदाच दर सोमवारी पाणी कपात सुरू असल्याचे रत्नागिरी पालिका प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. शहराला दररोज अठरा ते एकोणीस दशलक्ष घनमीटर पाणीपुरवठा केला जातोय. शहरातील प्रत्येक प्रभागात दररोज दीड तास पाणीपुरवठा केला जात आहे. गतवर्षी एप्रिलपासून एक दिवसाआड पाणीपुरवठा करण्यात येत होता. मात्र यावर्षी धरणातील पाणीसाठा बऱ्यापैकी असल्यानं पुरेशा दाबानं पाणीपुरवठा सुरू आहे. प्रत्येक प्रभागातील पाण्याची वेळ वेगवेगळी असून त्यानुसार पाणीपुरवठा करण्यात येत आहे. मात्र यावर्षी धरणातील पाणीसाठा बऱ्यापैकी असल्यानं पुरेशा दाबानं पाणीपुरवठा सुरू आहे. प्रत्येक प्रभागातील पाण्याची वेळ वेगवेगळी असून त्यानुसार पाणीपुरवठा केला जातो. उपलब्ध साठा पाहून कपातीचा निर्णय घेण्यात येईल. मात्र कपात मोठ्या प्रमाणात केली जाणार नसल्याचं पालिका प्रशासनानं सांगितलंय. पाणी सोडण्यासाठी विविध प्रभागात एकवीस लाईनमन कार्यरत आहेत. पंधरा जण देखभाल दुरुस्तीचं काम पाहत आहेत. शहरात अद्याप दीड तास पाणी पुरवठा केला जातोय. फक्त सोमवारी दुरुस्तीसाठी पाणी पुरवठा बंद ठेवला जात आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुडाळ शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथील नागरिकांना पावसाळ्यात पूरस्थितीचा प्रश्न भेडसावत होता. याबाबत स्थानिक नागरिकांनी नगरातील ओहळातील गाळ काढण्याबाबत आमदार निलेश राणे यांच्याकडे निवेदन दिलं होतं. त्यानुसार एप्रिल महिन्यापासून गाळ काढण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. सद्यस्थितीत गाळ काढण्याचे नव्वद टक्के काम पूर्ण झाले असून यामुळे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरातील नागरिकांना पावसाळ्यात पूरस्थितीचा सामना करावा लागणार नाही.
गेले अनेक वर्ष कुडाळ शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे पुराचा तडाखा बसत आहे. यामध्ये अनेक नागरिकांच्या घरांमध्ये पाणी शिरून नुकसान होत आहे. मात्र हा प्रश्न ज्यावेळी आमच्यासमोर आला त्यावेळी आम्ही प्रशासनाकडे हा गाळ काढण्यासंदर्भात मागणी केली, तसेच आमदार निलेश राणे साहेब यांच्याकडे मागणी केली. त्यांच्या माध्यमातून आणि आमच्या पाठपुराव्यामुळे हा प्रश्न पालकमंत्री साहेब nitesh rane साहेब यांच्याकडे गेला आणि त्यांनी फेब्रुवारीपासून हा गाळ काढण्यासाठी मंजुरी दिली. एप्रिल महिन्यापासून हा गाळ काढण्यासाठी सुरुवात झाली. नाम फाउंडेशनच्या माध्यमातून हा गाळ काढला गेला. गेली हा गाळ नव्वद टक्के पूर्ण झालेला आहे काढून, आता दहा टक्के बाकी राहिलेला आहे. पण त्यामुळे जी पुराची स्थिती होती ती बऱ्यापैकी कमी होणार आहे, तीव्रता कमी होणार आहे आणि नागरिकांना सुद्धा घरामध्ये पाणी जे घुसणार होतं ते सुद्धा कमी प्रमाणात होणार आहे. त्यामुळे सगळेच इकडचे नागरिक समाधानी आहेत. आणि या विशेष म्हणजे पालकमंत्री nitesh rane आणि आमदार निलेश राणे यांच्या सहकार्यामुळे हे सगळं शक्य झालेले आहे.
ऐरोली सेक्टर पंधरा येथील प्रसिद्ध इच्छापूर्ती श्री गणेश मंदिरावर तोडक कारवाईचा कट रचल्याच्या पार्श्वभूमीवर परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालंय. सिडकोच्या कारवाईला विरोध करत मंदिराचे पदाधिकारी, शिवसेना शिंदेगट पदाधिकारी आणि शेकडो गणेश भक्त मोठ्या संख्येनं मंदिरात उपस्थित राहिले. सर्वप्रथम भक्तांनी मंदिरात एकत्र येत श्री गणेशाची आरती केली आणि सिडकोच्या आदेशाला ठाम विरोध दर्शवला. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे नेते विजय चौगुले यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली असून जर मंदिरावर हात घालण्याचा प्रयत्न झाला तर रक्तरंजित इतिहास घडेल असा इशारा त्यांनी दिला आहे.
जर जबरदस्ती जर कायदा, आम्ही पण कायदा हातात घ्यायला मागत नाही, त्यांनी पण कायदा हातात घेऊन जर कायद्याच्या ह्याच्यात जाऊन जर प्रशासनाने जिद्दीने काय करायचा प्रयत्न झाला तर <clears throat> इथं रक्तरंजित इतिहास घडला जाईल. आम्ही गोळ्या खायला आम्ही तरा तयार आहोत. मग आम्ही अटक तर होणार नाही, पण आम्ही त्याच्या मार्गाने काही आम्ही करायला तयार होतो. शेवटी काही झालं तरी चालेल, पण मंदिर वाचवण्यासाठी जीवाचा त्याग करायला सुद्धा विजय चौगुले तयार. या इथले एक स्थानिक नगरसेवक आहे आणि त्याच्याबरोबर हा आमदार याला जास्त हे झालंय की वातावरण कसं खराब करता येईल हे चाललेलं आहे. आणि इथं <clears throat> आम्ही मी तर सांगितलं आता तर आम्ही या तक्रारी मोदी साहेबांपर्यंत पोहोचवणार आहोत, आम्ही शहापर्यंत पोहोचवणार आहोत, फडणवीस साहेबांपर्यंत पोहोचवणार आहोत आम्ही, आणि शिंदे साहेबांपर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. शिंदे साहेबांच्या जर आम्ही जर आमची उद्याच एखाद्या वेळेस या बाबतीत साहेबांची चर्चा पण होईल आणि त्याबाबत आम्ही जो रितसर साहेब जे काय प्रशासनाचे बोलायचे ते बोलतील.
शिवसेनेची वाढती ताकद पाहून काहींना तीव्र अस्वस्थता वाटतेय, म्हणूनच षडयंत्र रचले जात असल्याचा आरोप शिंदे शिवसेनेच्या चौगुले यांनी केला आहे.
हे बघा, इथं भाजप शिवसेना युती ही एक आहे. भाजप शिवसेना युती आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वीकडे शिवसेना भाजप युतीच्या मार्गाने चाललेल्या आहेत आणि चांगल्या पद्धतीने गुन्ह्या गोविंदाने सर्व गोष्टी चाललेल्या आहेत. हा फटका शिवसेना भाजप युतीला नाही बसणार आहे, हा एन कंपनीला बसणार आहे, आमदाराच्या कंपनीला बसणार आहे, म्हणून त्याचा हा स्वार्थ चालला आहे. हे सर्व काय बिघडवण्याचा कार्यक्रम त्यांची जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, त्यांना त्याचा त्रास होणार आहे. म्हणून ही त्यांचं स्व इकडचं या नव्या मुंबईचं वातावरण कसं बिघडवायचं तसं त्यांचा तो प्रयत्न चाललेला आहे. महायुती आमच्या अभेद्य आहे. त्या पद्धतीनं जे काय महायुतीच्या माध्यमातूनच आम्ही आम्ही आमची लढाई लढायचं तर आम्ही लढणार आहोत. आणि शेवटी आमचे पक्षप्रमुख आहेत, फडणवीस साहेब आहेत, मोदी साहेब आहेत आणि शिंदे साहेब, हे सर्व ते बघतील. बघा, इथं युवा सेना जिल्हाध्यक्ष बसले, आमचा जिल्हाध्यक्ष आहे, मी उपनेता आहे, आमचा आम्ही एकच आहे, आमची तयारी पूर्णपणे आहे. आणि आमचे नव्या मुंबईमध्ये आता पंधरा पंधरा दिवसाला जे कार्यक्रम झालेत शिवसेनेची शिवसेनेची वाढणारी ही ताकद बघून हे काही लोकांना ते खुपत आहे आणि ते चालले आहे.
शेतकरी कामगार पक्षातील काही कार्यकर्ते आणि नेते पक्ष सोडून गेल्यानंतर त्यांच्याविषयी बोलत बसण्याऐवजी पुढील राजकीय वाटचालीवर लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे, असे मत माजी आमदार आणि शेतकरी कामगार पक्षाचे नेते बाळाराम पाटील यांनी स्पष्टपणे व्यक्त केले आहे. जे शेतकरी कामगार पक्ष सोडून गेले आहेत त्यांना अर्घ्य अर्पण करावं आणि त्यांना स्वाहा करावं, त्यांचा विचार करत बसून ऊर्जा वाया घालवण्यापेक्षा पुढचं काम महत्त्वाचं, अशा शब्दात त्यांनी स्पष्ट भूमिका मांडली आहे.
एक मनामध्ये ठरवलंय की जे सोडून गेले त्यांना अर्धे अर्पण करावं, त्यांना स्वाहा करावं आणि पुढचं कामकाज करावं. आपली एनर्जी यांच्या चर्चा करण्यात, यांचं तुलना करण्यात आणि यांच्या विचार करण्यामध्ये घालवण्यापेक्षा जे माझ्यासोबत ताकदीनं आहेत त्या शेकडो कार्यकर्त्यांचं राजकीय भवितव्य उज्ज्वल करण्याच्या दृष्टीनं विचार करावा, हीच माझी मानसिकता आहे. येत्या निश्चितपणानं महाविकास आघाडी म्हणून आम्ही या निवडणुकांना सामोरं जाणार आहोत, तसाच आमचा प्रयत्न आहे. भलेही विधानसभा पनवेलचा एकशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाचा उमेदवार म्हणून शिवसेनेनं त्या निवडणुकीमध्ये स्वतंत्र उमेदवार उभा केला असेल, भलेही शेका पक्षानं लढवलेल्या सहाही जागांमध्ये शिवसेनेनं त्यावेळेस काही कारण परत्वे उमेदवार दिले असतील, तरीही आमची जी एकंदर पक्षाची विचारधारा आहे त्याला पूरक महाविकास आघाडीचं धोरण आहे, त्या अनुषंगानं त्याच धोरणानं ह्या निवडणुका लढणार आणि जिंकणार हा निर्धार मी आणि माझ्या सहकार्यांनी केलेला आहे.
हवामान बदलामुळे यावर्षी हापूस आंब्याचे उत्पादन कमी आले आहे. सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये आंबा उत्पादकांच्या शासनाच्या अधिकाऱ्यांसोबत अनेक बैठका झाल्या, परंतु त्यांचा म्हणावा तसा फायदा जिल्ह्यातील आंबा उत्पादक शेतकऱ्यांना झाला नाही. आर्थिक अडचणीत असलेल्या आंबा उत्पादकांना शासनानं मदतीचा हात द्यावा अशी मागणी रत्नागिरी जिल्हा आंबा उत्पादक सहकारी संस्थेच्या वतीनं पत्रकार परिषदेत करण्यात आली. आंबा उत्पादक शेतकऱ्यांनी मंगळवारी शासकीय विश्रामगृहात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत संघटनेचे अध्यक्ष प्रदीप सावंत, ज्येष्ठ बागायतदार टी एस घवाळी आदी उपस्थित होते.
ह्या वेळची परिस्थिती अशी आहे की आठ नऊ मेला मेला ना आठ नऊ मेच्या दरम्यान पाऊस दोन तीन दिवस सतत पाऊस पडला, त्याच्यामुळे फार पिकाचं, आंबा पिकाचं नुकसान भयंकर झालेलं आहे. शेतकरी अडचणीत आहेत. आधीच आंबा कमी होता, त्याच्यामुळे आणखीन पाऊस पडल्यामुळे आंबा गळून पडला. गळून पडला, त्याच्यामुळे कीड पण त्याला आली, त्याच्यामुळे शेतकरी फार अडचणीत आहेत. यावर्षी भयंकर नुकसान झालेलं आहे. सरकारने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. स्थानिक आमचे आमदार पालकमंत्री आहेत, त्यांनी पण लक्ष दिलं पाहिजे आणि बागायतदारांना, शेतकऱ्यांना त्याच्यापासून काहीतरी त्यांनी मिळवून दिलं पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये जो आंबा होता तो ह्या पावसामुळे लवकर तयार झाला आणि का काढून न झाल्यामुळे काही ठिकाणी तो गळून पडत होता. दर तेजीत नाही, दर पंचवीसशे रुपयापासून हजार रुपयापर्यंत चालू आहेत काय आणि दर पडलेले आहेत. त्याच्यामुळे काय झालं आहे की आंबा तयार झाल्यामुळे त्याच्यामध्ये काही ठिकाणी फळमाशीचा त्रास झाल्यामुळे त्याच्यामध्ये कीड कीड आल्यामुळे आंबा खराब होतो आहे आणि त्याच्यामुळे गिऱ्हाईक मार्केटमध्ये आंबा घ्यायला पुढे येत नाहीत, त्याच्यामुळे हे दर सगळे खाली पडलेले आहेत. तर आता काय वेगळं हे नाही, पण सांगतो मी तुम्हाला, पण त्याच्यामध्ये नुकसान म्हणजे जवळजवळ पंचवीस तीस टक्केच्या वरती नुकसान झालेलं आहे आता आंब्याचं. आंबा खराब झाल्यामुळे आणि पाऊस पडल्यामुळे हे नुकसान झालेलं आहे. आणि आम्हाला शेतकऱ्यांना, बागायतदारांना काहीतरी नुकसान भरपाई द्यावी असं आमच्या सर्व शेतकऱ्यांचं आणि बागायतदारांचं म्हणणं आहे.
स्वराज्याची राजधानी म्हणून ओळख असलेल्या किल्ले रायगडावर तीनशे बावन्नावा होणाऱ्या सहा जून रोजीच्या शिवराज्याभिषेकाच्या पूर्वतयारीच्या अनुषंगानं आज गडावर शासनातर्फे स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या कामी महाडमधील महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाचे अधिकारी, आरोग्य विभाग, शिक्षण विभाग, ग्रामसेवक संघटना आदी विभागांच्या जवळपास दोनशे कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवत गडावरील प्लास्टिक बॉटलचा कचरा गोळा केला. हा गोळा केलेला कचरा एकत्र करून शासनाच्या कचरा व्यवस्थापन विभागानं ठेवला आहे, असे कचरा व्यवस्थापन विभागाकडून सांगण्यात आले आहे. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.